मंडळी, आज आपण पाहणार आहोत रायगड जिल्ह्यातील सर्व विजयी उमेदवारांची नावं, त्यांचा मतदारसंघ व त्यांना पडलेली मताधिक्य किती आहेत ते पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूया. तर रायगड जिल्ह्यात एकूण सात मतदारसंघ येतात. तर ते सातीचे साती मी तुम्हाला दाखवतो, सांगतो कोणकोणते आहेत. कर्जत, उरण, पनवेल, पेण, अलिबाग, श्रीवर्धन आणि महाड. तर ही सात जी आहेत मतदारसंघ, त्यातून कोण निवडून आलेत ह्या दोन हजार चोवीसला ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरू करूया. कर्जत, पहिलं कर्जत, महेंद्र थोरवे शिवसेनेकडून महेंद्र थोरवे हे विजयी झाले होते आणि त्यांना मिळाली होती चौऱ्याण्णव हजार आठशे एकाहत्तर मते. तर उरणमधून महेश बालदी हे भाजपकडून निवडून आले होते. मला वाटतं मला वाटतं मागच्या वेळेस ते अपक्ष होते, तर यावेळेस ते भाजपच्या तिकिटावर निवडून आले. तर पंच्याण्णव हजार तीनशे नव्वद मते त्यांना पडली होती. पनवेलमधून Prashant Thakur भाजपकडून, हे खूप मजबूत कॅन्डिडेट होते पनवेलमधले, तर त्यांना मिळाले आहेत एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे एकतीस एवढी मते. तर पेणमधून रवींद्र पाटील हे हे सुद्धा भाजपचे आहेत, यांना एक लाख चोवीस हजार सहाशे एकतीस एवढी मते पडली पडली आहेत. तर अलिबागमधून महेंद्र दळवी शिवसेनेकडून आहेत, त्यांना एक लाख तेरा हजार पाचशे नव्याण्णव एवढी मते पडलेली आहेत. तर तर shrivardhan Aditi tatkare यांना पडलेली आहेत एक लाख सोळा हजार पन्नास मते. आणि महाडमधून भरत गोगावले हे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना पडलेले आहेत एक लाख सतरा हजार चारशे बेचाळीस मते. तर ही आहेत रायगड जिल्ह्यातील सात मतदारसंघांची विजयी उमेदवार. आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील हवं आहे तो मला नक्की कमेंट करा आणि तुम्ही रायगडचे असाल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा ही माहिती. चला, धन्यवाद.